पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आता राज्यामध्ये लवकरच पोलिसांची रिक्त पदे जे आहे ते मोठ्या प्रमाणात भरली जाणार आहेत. त्याच अनुषंगाने आता बार्टी आणि आर्टी या संस्थेच्या माध्यमातून जे पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मोफत प्रशिक्षण जे आहे ते अनिवासी प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि अर्ज मागवण्यात येत आहे. या अंतर्गत त्यांना मोफत ट्रेनिंग दिलं जाणार आहे खाजगी संस्थेच्या माध्यमातून. या संदर्भातली एक शॉर्ट नोटीस आलेली आहे. काय माहिती सांगण्यात आलेली आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या संदर्भातली माहिती जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. बार्टी व आर्टी या संस्थेमार्फत महाराष्ट्र राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवारांकरता पोलीस किंवा सैन्य पदांच्या स्पर्धा परीक्षापूर्व प्रशिक्षण कार्यक्रम करिता उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्याबाबत ही नोटीस निघालेली आहे. अनिवासी प्रशिक्षण असणार आहेत. यामध्ये बार्टी व आर्टी या संस्थेमार्फत त्यांच्या लाभार्थी गटाच्या आर्थिक तसेच सामाजिक विकासाकरता विविध प्रकल्प योजना राबवल्या जात असतात. यामध्ये दहावी नंतर जे विद्यार्थी जे डबल ई करतात त्यांच्यासाठी सुद्धा असते विविध प्रकारच्या योजना. तसेच सदर संस्थांच्या लाभार्थी गटातील युवक व युवतीकरता विविध स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम राबवले जातात. स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजनांच्या अंमलबजावणीकरता महाराष्ट्र शासनामार्फत सर्व धोरण निश्चित करण्यात आले आहे. त्यानुसार बार्टी संस्थेमार्फत महाराष्ट्र राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवारांसाठी पोलीस किंवा सैन्य स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत स्पर्धा परीक्षा पूर्व मार्गदर्शन देऊन त्यांना नोकरीची संधी मिळावी म्हणून खाजगी नामांकित व्यावसायिक प्रशिक्षण संस्थेमार्फत त्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. यासाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन स्वरूपात अर्ज मागवण्यात येत आहे. सदर योजनेचा सविस्तर तपशील, शासन निर्णय, आवश्यक कागदपत्रे इत्यादी बाबतची अधिक माहिती करता ते वेबसाईटवरती तुम्हाला भेट द्यायची आहे. सध्या फक्त ही शॉर्ट नोटीस आलेली आहे आणि त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा वेबसाईट लिंक ॲक्टिवेट झाल्याच्यानंतर यानंतर तुमची एक सी ई टी एक्झाम होईल आणि सी ई टी एक्झाममध्ये ज्यांना जास्त मार्क असतील म्हणजे गुणांकन पद्धतीने जे आहे ते ज्याचे सा सी ई टी सामायिक परीक्षा कॉमन एंट्रन्स टेस्ट घेण्यात येईल आणि त्यानुसार आरक्षण आणि शैक्षणिक अर्हता आणि आरक्षण आणि गुण म्हणजे मार्क ज्याला जास्त असेल त्यानुसार तुमचं जे काही सिलेक्शन आहे ते होणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. अशा पद्धतीची महत्त्वपूर्ण अपडेट होती पोलीस भरती तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. आता लिंक ॲक्टिव्ह झाल्यानंतर, फॉर्म सुरू झाल्यानंतर कशा पद्धतीने फॉर्म भरायचा या संदर्भातला आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.